नमस्कार मित्रांनो, भाग सहावा. मागील घटना. मनीषाने बागेत रोहनला प्रपोज केलं होतं आणि त्याच वेळी नेमकं ते लांबून उर्मिलाने पाहिलं होतं. रोहन मनीषा जवळून गेल्यानंतर उर्मिला आणि मनीषामध्ये रोहनला मनीषाने केलेल्या प्रपोजबद्दल दोघींमध्ये जोरदार भांडण झालं होतं. त्यांच्या लहानपणापासूनच्या मैत्रीला तडा गेला होता. रोहनला मात्र या त्यांच्या भांडणाविषयी काहीच माहीत नव्हतं. आता पुढील व्हिडिओ पाहण्यापूर्वी चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजे आमचे पुढील व्हिडिओ तुम्हाला इथे सजेस्ट होतील. प्रेम आंधळं असतं हे फक्त मनीषानेच जाणलं होतं. वेळ आणि संधी साधून मनीषाने रोहनवर डाव टाकला होता. उर्मिलाच्या नादाने रोहनच्या भावनांशी खेळता खेळता कधी ती त्याच्या प्रेमात पडली हे तिचं तिलाही कळलं नाही. एका रात्री उर्मिला रोहनच्या स्वप्नात आली आणि त्याला आता उर्मिलाची आठवण आली. दुसऱ्या दिवशी त्याने मनीषाला भेटून उर्मिलाची माहिती विचारली. तेव्हा मनीषाने रोहनला उर्मिलाबद्दलची सारी हकीकत स्पष्टच सांगितली आणि त्या दोघींमधला फरक रोहनच्या लक्षात आला. मग लगेचच रोहनने मनीषाच्या मावशीला भेटून लग्नाची चर्चा केली. मनीषाच्या मावशीनेही तात्काळ ही बातमी मनीषाच्या आईबाबांना कळवली. मनीषाचे आईवडील मुलगा पाहण्यासाठी आले. रोहनला पाहता क्षणी कोणताही विचार न करता आणि मनीषाची आवड लक्षात घेऊन लगेच त्यांच्या लग्नाला होकार दिला आणि तो लग्न सोहळा अगदी थाटामाटात पार पडला. मनासारखा पती मिळाल्याने मनीषा खूप आनंदी होती. सुखी संसारात चांगलीच रमून गेली होती. रोज मंदिरात जाऊ लागली होती आणि देवाचे आभार मानू लागली होती. वेशभूषेत नेहमी ड्रेसवर असणारी मनीषा आता लग्नानंतर साडी, ब्लाऊज, मंगळसूत्र, कपाळावर टिकली, भांगात कुंकू, केसात गजरा, हातात हिरवा चुडा, पायात पैंजण घालू लागली होती. या पारंपरिक वेशभूषेत तिचं रूप खुललं होतं. सकाळी आंघोळीनंतर मनीषा रोहनला उठवायची आणि सकाळी सकाळी तो सुंदर चेहरा रोहनला दिसायचा. मनीषा रोहनला उठवून अंगणातील तुळशीची पूजा करायला जायची आणि रोहन तिला आतून खिडकीतून पाहायचा. सूर्याची अंगणात पडलेली कोवळी किरणे, बॅकग्राऊंडला मन आकर्षित करणारा पक्ष्यांचा चिवचिवाट आणि त्यात मनीषाची तुळशी पूजा, हे सुंदर चित्र बघून रोहन मोहून जायचा. त्या चित्रात तो एवढा मग्न व्हायचा की क्षणभर तो स्वतःलाही विसरून जायचा. असं रोज तिला बघूनच त्याच्या दिवसाची सुरुवात व्हायची. त्यामुळे त्याचा दिवस अगदी आनंदात जायचा. रोहनला तो सौंदर्याचा तोफा मिळाला होता. संस्कृतीने सुसज्ज मिळालेल्या आयुष्याच्या जोडीदारणीमुळे रोहन स्वर्ग सुखात होता. बघता बघता दिवस रात्र झपाट्याने जाऊ लागले. दरम्यान दोघात भांडण, तंटा, रुसणे फुगणे चालूच होते. संसार म्हटल्यावर भांड्याला भांडं लागायचंच. एकाने पसरायचं आणि दुसऱ्याने सावरायचं.
एखाद्या वेळी मनीषा काही कारणाने नाराज झालीच तर प्रेमाचे प्रतीक गुलाबाचे फूल देऊन तो तिला बिलगायचा आणि त्याच्या स्पर्शात मनीषा सारं काही विसरून जायची. तिचा वाढदिवस तर तो आवर्जून लक्षात ठेवायचा आणि नेहमी मनीषाला सरप्राईज करायचा. अशातच दोन वर्षे पटकन कधी निघून गेले त्यांचं त्यांनाच कळलं नाही आणि दोघांना सुखाचा गोडवा देणारं छानसं बाळ मनीषाच्या पोटी जन्माला आलं. रोहनला मुलगा झाला. त्यांचा आनंद गगनात मावीनासा झाला. बघता बघता दिवस निघून गेले आणि रोहनचा मुलगा निशांत मोठा होऊ लागला. आता हा झाला मनीष आणि रोहनचा गोड सुखी संसार. पण उर्मिलाच्या संसाराचं काय, तिचं पुढं काय झालं बघूयात पुढील भागात. मागील भाग पाहण्यासाठी इथे क्लिक करा.